ए बेटा.
ए बघ मम्मी.
सोना. वो है कि नहीं है तो मालूम नहीं अभी. फार्मेसी वाला बोली है कि नहीं है तो क्या मालूम. जाके देखो क्या अभी, जाके देखो क्या है क्या. किरण दादा, रामकृष्ण हरी. किरण दादा, आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. धन्यवाद दादा. ताई, मी आलो. या या या, पटापट लाईक डन करत चला, कमेंट पण करत चला, लाईक डन पण करत चला. लाईक डन करा, कमेंट करा.
जाऊ का? नदीम राजपूत हाय, समादादा आहे. हो हो हो, समजलं समजलं मला, समजलं समजलं मला. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट पण करत चला. येते बेटा. हो.
नाही, डेअरी मिल्क नको असं. चिप्स.
ते पहिले नेऊन ठेव, पहिले नेऊन ठेव. पूर्ण चुरा चुरा होईल ना पूर्ण पाया. कैलास दादा, एक नंबर लाईक डन केलं. धन्यवाद दादा. लाईव्ह वरील सर्व सदस्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा म्हणत आहेत कैलास दादा. नमस्कार नमस्कार दादा. जा बेटा, ते नेऊन ठेव, तू विसरून जाशील. दे, नेऊन ठेव, नेऊन ठेव म्हणता म्हणता आपलंच. करा पटापट कमेंट, कमेंट करा, मेसेज करा, पटापट मेसेज करत चला. Yuki, hello Yuki, Yuki hello, hi Yuki, hi. Vaishali ताई, रामकृष्ण हरी. वैशाली ताई, how are you Yuki? Ananda काय करते? आनंदा दादा, आता काही करत तर नाही दादा, मी आता लाईव्ह घेत आहे दादा. झालं माझं सगळं करणं. मी येते बेटा. हा, सर्दी खांसी की लेके आती दोनों. नाही नाही, थांब थांब, घरी थांब. अभि टंगस टंगस खायला येऊन राहिली ना, तूच जा. आ लेके आ रही ना फटसे. आनंदा काय करते? I am good and you? I am also good, I am also good. My channel is monetize, full monetize, full. Gitu नमस्कार गीतू. सुदाम दादा, जेवण झालं का? हो. आषाढी यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा गीतू. Like done. Yuki, Yuki येते, ते औषध आणते पोरीसाठी. Congratulation. Thank you, thank you. On केलं मी काल, बघितलं मी कसं ऑन करावं लागते, मग मी केलं. झालं. फक्त मेंबरशिपचं राहिलं. मेंबरशिपचं नाही समजत आहे मला. मेंबरशिपचं काय असते हे नाही समजत आहे. सुपर चॅट, सुपर thanks आणि ते काय अजून अजून एक शॉर्ट फीडवाला आहे, ते आहे. फक्त जे मेंबरशिपचं आहे ते मला समजत आहे. मेंबरशिपचं काय आहे तर ते नाही समजत आहे मला मेंबरशिपचं. लप्पा दादा नमस्कार नमस्कार. कसलं औषध? सर्दी खोकला. पाहते बा जाऊन आहे का तर फार्मसी.
हे असंच होते. आपण बाहेर निघलं ना, भंडारामध्ये पाऊस येत आहे हो का? जय सुपर चॅटचे ऑप्शन आले ताई. हो हो, आले का नाही? मग तू काल म्हटली ना, तर मी म्हटलं हो, गीताची गोष्ट बरोबर आहे. कल्लप्पा दादा लाईक डन केलेला आहे, धन्यवाद. गीताची गोष्ट बरोबर आहे म्हटलं, सुपर thanks कसं सुरू होणार? मग मी बघितला एक व्हिडिओ एका मुलाचा, तिथे मग त्याने सांगितलं होतं की त्याने मग बरोबर सांगितलं. मग तेव्हा मी सुपर thanks option सुरू केलेला आहे. युकी कॉंग्रॅच्युलेशन, thank you. आजारी आहे का? नाही, मी नाही आहे, मुलगी माझी. दीप कामेश दादा, दीपक ताई साहेब भेटले का पिले? नाही ना, त्यांना आता ना भेटतील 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 भेटतील. शिवाजी दादा, हाय शिवाजी दादा. With Jatin Opa not coming to live. असं आहे, आपण घरातून बाहेर निघलं ना, जो आपला जो हे आहे, का म्हणतात त्याला, वायफाय जे आहे ते डिस्कनेक्ट होऊन जाते. वायफाय डिस्कनेक्ट होऊन जाते, होते का नाही? आता तुम्ही हाय ताई, समर्थ दादा. युकी युकी मेडिकलला कोणत्या गोळ्या घेत आहे? गोळ्या नाही, syrup syrup. Yuki, good afternoon, how are you? Long time no see. Yuki या ओपा ओपा हॅलो शिवॉय. कसे आहात? विकास बोला, चला बोला पटापट, बोला पटापट. आता व्लॉगिंगचे व्हिडिओ येतील, व्लॉगिंगचे व्हिडिओ आवर्जून बनवावं लागेल. नमस्कार ग ताई, उषा ताई, उषा ताई नमस्कार ताई. उषा ताई कशा आहात ताई तुम्ही? उषा ताई स्वागत आहे ताई तुमचं. कुठे जात आहे? This is your real ID Yuki. या गीता गीता रामकृष्ण हरी गीता गीता रामकृष्ण हरी.
या समर्थ अँड आर्या प्रो. या Yuki, Yuki, Yuki. I am sir. अच्छा, from Goa. Okay okay. KT music, Ram Ram, Hariram. आहे बाबा, आहे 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 आहे. बरं झालं ते फार्मसी तरी आहे इथं, नाही तर जावं लागते तिकडे अजून. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय हो. फार्मसी खूप दूर आहे. फार्मसी तरी जवळ आहे, नाही तर तिकडे जावं लागलं असतं आता रिक्षानं. ई रिक्षात बसून जावं लागलं असतं 10 रुपये लावून. 10 रुपये लावून जावं लागलं असतं, पण इथंच भेटली, चांगलं झालं. ओ भैया, सर्दी और खांसी की है क्या? सायरप है? 12 साल की है बेटी. नहीं तो फिर टैबलेट होंगी तो टैबलेट दे दो, सर्दी खांसी दोनों की. नहीं तो फिर सायरप स्ट्रांग वाली होंगी तो दे दो. है क्या? दे दो. 10% हो का? हो, चालत नाही तर का? चालतच येते मी. ईस्ट माउंट हो का? Because you are hate me. Oh, hate me? No hate. सर्दी खोकल्याचं है ना, आधी आधी देना पड़ेगा.
12 साल की है ना?
हाँ.
एक देना पड़ेगा ना?
वो भी एक और ये भी एक.
हाँ, 12 हो जाएगा, 12.
नहीं, मैं थोड़े कम दूंगी.
ठीक है, आपके
क्योंकि मैं एक कभी दी नहीं. ये कितने के हो गए?
20 रुपये.
और दे दो ना, और दो दो करके दे दो. चिल्लर है क्या 500 की? What do you Yuki, please write in English. हो का? BSNL जास्त डाटा भेटते का? हो का? पिलेक्स, पिलेक्स गोळी आहे का? पिलेक्स, पिलेक्स है क्या? पिलेक्स आ
क्या?
वो पाइल्स वाली, PILEX, Pilex करके. देखिए बरं, है क्या? तो यही है क्या? हे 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 तुम्हाला उलट दिसणार. दीपक दादा, हेच ना?
ओ दीपक दादा, उलट दिसणार तुम्हाला. आता मी कसं दाखवू? पिलेक्सच आहे हे. हा हा, हेच ना? तर हे 2 याच्यात किती राहते? इसमें कितना रहता? 2 महिन्यासाठी है ना? सकाळ संध्याकाळ.
60 टैबलेट है.
60 है क्या? 60 यानी वो 2 महीने की हो गई है.
दो टाइम की है, एक टाइम की?
ये दो टाइम ले सकते हो.
दो एक टाइम की होंगी तो 2 महीने की है, दो टाइम की होंगी तो एक महीने की है. 30 दिन का एक महीना होता.
हाँ, नहीं नहीं, तो है.
फिर हिमालय की है.
ठीक है. कितने का है ये? 165. ठीक है, रहने दो अभी. मैं पूछिए आपको. भैया, चॉकलेट दे दो ना. एक डब्बा घ्या. <laughs> सकाळी आणि संध्याकाळी एक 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 होते का याच्यानं? ठीक, एकच घ्या. जेवणानंतर खायची का जेवण आधी खायची? जेवणानंतर का? ओ दादा, जेवणानंतर का? चॉकलेट ओ दूसरी नहीं है क्या?
ये वाले
हाँ, 5 वाली, 10 वाली, वो क्या बोलते हैं, कैडबरी?
ये किटकैट है, 10 वाले.
हाँ, किटकैट है, दे दो, दो किटकैट दे दो. तुमच्या इथे इंटरनेट कोठा जाओ और एअरटेल which. ओ ते काय आहे, मी वायफाय लावला ना, डिस्कनेक्ट होऊन जाते. आपण घराच्या बाहेर निघला ना. भाऊसाहेब दादा, ओळखलं ना बाबा? या, किती झाले दादा हे?
इसके 40 और उसके 2 60.
हाँ, ये अच्छी है ना टैबलेट?
हाँ.
एक एक देना पड़ेगा अभी.
अभी मैंने बता दिया आपकी मर्जी लाइट
नहीं नहीं नहीं, देखिए, ये बहुत बड़ी लग रही ना मेरे को.
तो.
हाँ, ये बहुत बड़ी लग रही मेरे को. जेवणानंतर नमस्कार. ओ दीपक दादा, ताई घ्या प्लीज, बरं वाटेल. हो हो. <laughs> Samarth, why do you comment me bad Yuki? नमस्कार अभिजीत दादा. Then why do you us bad words? Yuki, your exam over and which session is there now? ताई, नाही तर 20 गोळ्या घ्या फक्त. नाही, तो डबाच ठीक आहे ना. 165 डबा आहे. पण देतील ते तुम्हाला. नाही, 30 आहे त्याच्यात. 60 झाले ना?
अरे, माझी मोठी सवय आहे. मी ना कुठं गेली ना, तर मी ना पाहतच राहते दोन चार वेळा. मी विसरून जाते. घ्या डबा. हो, घेते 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 डबा घेते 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 डबा घेते. ते तर खूप दिवसाच्या आहेत त्या ओळखीच्या गोळ्या. जतीन दादा, डाबर च्यवनप्राश. पैसे आहेत ना? <laughs> पैशाचं काही टेन्शन नाही हो. पैसे तर पैसे आज आहेत आहे. आपल्या जीवाला आराम पाहिजे ना. तुमच्या इथे इंटरनेट कोणाला? जिओ, एअरटेल फास्टेस्ट मस्त इंटरनेट. एअरटेल कुठं फास्ट आहे? एअरटेल फास्ट नाही आहे. एअरटेल मी वायफाय लावलेला आहे. आपण घराच्या बाहेर निघता बरोबर डिस्कनेक्ट होऊन जाते वायफाय. मग मी आता नेटवर सुरू केलेलं आहे, डिस्कनेक्ट झालेला आहे. Okay UK, good, congratulation on your good. आता बघा बरं, डिस्कनेक्ट होते आपण घराच्या बाहेर निघता बरोबर. अंगणात जरी निघलं तर डिस्कनेक्ट होऊन जाते. डिस्कनेक्ट होते. जिओ, जिओ झिंगालाला, जिओ झिंगालाला म्हटलं. Disconnect, disconnect. फिरून फिरून दम लाग. <laughs> नाही, हे काहीच नाही आहे, हे काहीच नाही आहे, हे काहीच नाही आहे. मी लई चालते, लई चालते मी दादा. हे काहीच नाही माझ्यासमोर. एअरटेल 5G fastest असे आहे, खूप मस्त, मी घेतला. हो का ताई? मग गोळ्या घेतल्या का? हो हो, घेतल्या घेतल्या. No Yuki love BTS really. Nikhil, तुमचं गाव कोणतं? विदर्भ, विदर्भ, विदर्भ. विजय दादा हाय. दम नाही लागत, आपलं जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. थोडं चाललं बी पाहिजे ना तुम्ही, एकदम थोडं चाललंही पाहिजे म्हटलं. Okay bye. I बा विकास दादा, ओके बाय. शिवाय जिओ विश्वनाथा जिओ काय? एअरटेल 5G plan बघितले काय? 5G plan तर नाही बघितलं. Airtel 5G plan.
कुठे आ सचिन दादा? सचिन दादा, झालं, पोचलो. <laughs> माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला चिंता आहे असं वाटत आहे. सचिन दादा, झालं झालं, आलो आलो बाबा. हे काहीच नाही आहे, लई लांब चालतो आपण, हे काहीच नाही आहे. सुरू केला का plaster? Nagpur best internet private network company. हो का? आणली बा, माझी पोरगी खचखच करत होती खूप वेळची. लिओ दादा, कुठं निघाले बापा तुम्ही? कुठंच नाही बापा, मी डॉल्फीसाठी औषध आणायला गेली होती. तिचं सर्दी खोकला. तेव्हा असे केस निघतात. केसासाठी आहे का? केस गळतीसाठी काही औषध? हे घे बेटा, पाणी घे, पाणी घे. एक एक गोळी खाऊन घे. अर्धी अर्धी खाऊन घे.
गोळी आणली का?
एक सांगितली पण तू अर्धी खाऊन घे, नको खाऊ एक. Yuki, where is your international trip now plan?
नवीन chocolate.
आहे आहे, चॉकलेटही आहे.
बम बम.
Okay, try edit. Mono, झालं झालं झालं. सुपर thanks आलं का नाही? व्हिडिओ पाहिला का तुम्ही? व्हिडिओ नाही पाहत ना, काही नाही पाहत.
मम्मी, दे ना.
एक काम कर, पहिले गोळी खा, गोळी खा पहिले. जा पाणी आण. झालं, आलं आता वायफाय.
मम्मी.
बोनविटा सोबत मेडिसिन घ्या, कडू लागणार नाही. राहू दे, राहू दे, राहू दे.
तसं काही फरक
Solo travelling, no planning. ए बेटा, कॉंग्रॅच्युलेशन ताई.
दे ना.
Thank you, thank you दादा.
काढ लवकर मला
सुपर thanks आलं. फक्त मेंबरशिपचं नाही समजत आहे मला.
दे, मी काढते, दे.
हे आहे, एक एक गोळी घे. थांब ना, मी हात धुवून येऊ का? हात पाय धुवून येते ना मी.
मी काढते. <coughs> मी काढते.
ताई गो, मी आली, राधा आली, सीए राधा आली.
पकड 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 पकड.
रुक, मैं हैंड वॉश करके आती 2 मिनट में. मैं इधर गई थी ना फार्मेसी में.
अब कोणती कोणती गोळी खायची आहे?
रुक रुक बेटा, रुको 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 रुको.
रुको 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 रुको
रुक जा, रुक जा.
रुक जा, रुक जा.
मैं तो हूँ तेरी 10 वाली दो लाई ये चांद तेरा इसने दिया केला गोवे जिसने करेला चांद चला के तेरा वालों का रंग सुनहरा जिसने लिया जिसने तुझे बनाया तारी.
चल घे बरं. सवयच लागून गेली.
काढायची आहे लवकर सांग.
कोरोनाच्या नंतर, कोरोनापासून कुठं गेलं का हात पाय धुवाची सवय लागली म्हटलं.
हो, हात
लाईक डन करा प्रत्येकाने.
हे बी काढायचे.
हे म्हणे तो एक एक खाशील म्हणे.
हा, तर दे नंतर. हे बी खाते.
अर्धी खाते ते बघ, किती मोठी आहे ते गोळी.
याला मम्मी, याला अर्धी तोडून.
उसको रहने दे.
अरे तोडतच आहे.
छोटी सी तो है वो.
अरे तोडतच आहे.
अरे बेटा, फिर आराम नहीं लगेगा ना.
तोडता एक वेळा तेवढं गोडी नाही जात ना ह्याच्यामध्ये.
थांब. हो, नाही जात.
हो मग. अच्छा, जाऊन दे, जाऊन.
<laughs> घे.
आता छोट्याच आहे.
राधा, हो, सीए राधा आलेली आहे. लिओ दादा, BCom first year. CA Radha.
सांजे सकारे जमुना किनारे राधा राधा जी कान्हा.
घे. झोपून जा, आराम कर.
वय, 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 वय.
ओ एक ओ एक बस.
हा.
ते किटकॅट ठेवून दे ना फ्रीजर मध्ये. आ किटकॅट ठेवून दे ना फ्रीजर मध्ये. ठेवू. कैलासगिरी दादा.
एकच ठेव.
नमस्कार कैलासगिरी दादा, नमस्कार. सीए राधा 10 नंबरचा लाईक केली. हो, मी सीए झाली. अशफाक दादा, अशफाक दादा, प्रायव्हेट इंटरनेट प्लीज सांग ना. प्रायव्हेट इंटरनेट 3000 रुपये दिले 6 महिन्यासाठी. शिवाय घे बेटा, आता आराम कर. सीए राधा, कैलास दादा BCom, Jatin दादा, राधा ताई तुम्ही सीए टॉपर झाले बद्दल. हो का? सीए टॉपर झाली का हे? नागपूर कोणत्या प्रायव्हेट इंटरनेट कंपनी आहे? नागपूरला प्रायव्हेट इंटरनेट कंपनी तर नाही माहित दादा मला.
Yuki, congratulation, 12 like done. Thank you. Hey Dolphy, are you fine? Not fine.
I am not fine.
Not a fine. जय जवान, जय किसान. चैतन्य, चैतन्य, गुड आफ्टरनून. प्रदीप दादा, कशा? मस्त आहे बा प्रदीप दादा. नागपूर कोणत्या प्रायव्हेट इंटरनेट कंपनी, नाव सांगा ना प्लीज, मी येतो उद्या. अरे दादा, मला नाही माहित ना दादा. मोजा पुण्याला आल्या होत्या का? नाही रे बाबा. जेवण झालं का प्रदीप दादा? हो. काय चालू आहे? बस आपलं आहे बा, आता झाले सगळे काम. नागपुराच्या बहिणीला सप्रेम नमस्कार. नमस्कार दादा. गणेश दादा, नमस्कार. सीए राधा, लिओ, एकादशी आहे का तुझी? बबन, ताईसाहेब, झालं का फराळ पाणी? हो हो हो, फराळ वगैरे झालेला आहे. चला, लाईक डन करत चला प्रत्येकाने. गणेश राठोड, जय सेवालाल. सागर पाटील, जय शिवराय. Why she is not fine? Cough, cough.
Sneeze.
Cold and cough.
Sneeze.
Jio and Airtel Nagpur, please सांगा ना. काय दादा, काय म्हणत आहे तुम्ही? जिओ कंपनी, कंपनी तर नाही माहित मला. नाही राधा, आम्ही पोटभर जेवण करून बसलोय, भूक सहन होत नाही आपल्याला. बापा बापा. डॉल्फी, I have fever. मला स्वप्न असं पडलं, मी पंढरपूरला गेली आणि विठ्ठल पंढरपूर मधून गायब. हो का ग? अरे नानी आई, जय शिवराय. अभी आ रही थी मैं. आज उपवास आहे का ताई? सर्दी खांसी. कहाँ गई नानी?
किती?
दे देना उसको थोड़ी सी.
दे दे, कपड़े दे दे. ये ले रे, मेरे घर की.
काय?
क्या लगा नागपूर? कुठला?